नमस्कार. काल सगळ्यांनीच राखी पौर्णिमा अगदी उत्साहात साजरी केली असेल. माझ्याकडून तुम्हा सगळ्यांना राखी पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. कवितेचं नाव आहे रक्षाबंधन. काल ऐकलं तेच ते दिवसभर, काल ऐकलं तेच ते दिवसभर, लक्षात ठेव ताईची तू रक्षा कर. मला मात्र शेवटपर्यंत पटलं नाही, मला मात्र शेवटपर्यंत पटलं नाही. खरं सांगतो, मला हे शक्यच नाही. माझा अभ्यास, माझ्या तारखा आणि वार, माझा अभ्यास, माझ्या तारखा आणि वार लक्षात ठेवत असते तीच वारंवार. अभ्यास कर, अभ्यास कर सारखी मला ओरडते, माझ्यासाठी तीच नोंदी खरडते. परीक्षेच्या आधी तीच देते धीर, परीक्षेच्या आधी तीच देते धीर, तेव्हा मी मित्रांमध्ये असतो वीर. उपद्व्यापांना पाठिंबा नसतो तिचा, उपद्व्यापांना पाठिंबा नसतो तिचा, पारा मात्र शांत करते आईचा. घरी सतत रडते, घरी सतत रडते आणि चिडते जरी, बाहेर राणी झाशीची शोभते खरी. अशी म्हणून घेते ती माझी बाजू, माझ्याच पारड्यात झुकतो तिचा तराजू. आई बाबां इतकीच, आई बाबां इतकीच मला पोसते ती, त्यांच्याहूनही जास्त मला सोसते ती. ऐकवे नका दहा वेळेस तिचे ऋण, ऐकवे नका दहा वेळेस तिचे ऋण, परवानगीही तीच मला देते काढून. असं असून मला म्हणता रक्षा कर, असं असून मला म्हणता रक्षा कर, ती राणी मी आपला आहे पामर, ती राणी मी आपला आहे पामर. धन्यवाद.